खूप मागितलंय, ते नाही सांगत मी, पण मागितले.
किती?
मला त्यांच्या, एक मिनिट, मी डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये त्या लोकांच्या. जे काही आहे ते मला खबरी इकडनं एक, इकडनं एक, इकडनं एक खबर येते. त्यांचा आकडा काही व्यवस्थित नाहीये, एकच आकडा नाहीये त्यांचा. मधीच ते एकोणीस लाख म्हणणार, मधीच ते वीस लाख म्हणणार, मधीच ते आता दहा लाख म्हणणार, असा त्यांचा आकडा आहे.
कोण म्हणते हे? कोण म्हणते हे? कोण म्हणते?
हे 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 माझ्या भाऊ लोकांपर्यंत निरोप येत आहे आणि ते मला मला माझ्यापर्यंत पोहोचतंय.
पण ऐका मॅडम, कोण कोणी मागितले पैसे तुम्हाला? हे कोणी मागितले वीस लाख एकोणीस
ते ते समोरच्या समोरच्या लोकांनी, ते त्यांचं कोण ते दाजी
यातलं कोण नाही आता कोण आहे का त्यांचं? कोण मागते? त्यांच्यातले कोण पैसे मागतात आणि तुमचा कोण भाऊ आहे ज्याला हे पैसे मागितले जातात?
ते
परत बघा, असं तुमचं माझ्या भावाला मागितले किंवा मला
मी मानलेला माझा मानलेला भाऊ आहे, विषय तो नाहीये. पण
आता आम्हाला त्या मागलेल्या भावाची मुलाखत करावी लागेल.
हो घ्या ना, काही विषय नाही.
आहेत का? आले का?
नाही, इथं नाही. मी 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 पाठवून देईल तुमच्याकडे.
तुम्ही न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये काही पुरावे मांडणार आहे का याच्या संदर्भात? जी काय मागणी झाली?
हो हो हो, जे काही कायदेशीर असेल ते कायदेशीर चालणार, काही विषय नाहीये. जे पोलीस म्हणतील ते मी नेहमी सहकार्य करायला तयार आहे.